दक्ष नागरिक, आवाज जनसामान्यांचा. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सी ई आय आर पोर्टलचा प्रभावीपणे वापर करून मोबाईल चोरीचा सामना करण्यासाठी तसेच गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी आणि मोबाईल सुरक्षा वाढवण्यासाठी, त्या अनुषंगाने पनवेल तालुका पोलीस ठाणे, नवी मुंबई हद्दीतील सन दोन हजार पंचवीस माहे मार्चपर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण अठ्ठेचाळीस मोबाईलचा सी ई आय आर पोर्टलद्वारे पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजानन घाडगे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री आनंद काबळे दिलेल्या सूचनाप्रमाणे सहा पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत पोहवा पाचशे एकोणसत्तर, महेश धुमाळ पोहवा दोन हजार सातशे, सुनील कुदळे पोशी तीन हजार सहाशे तेरा, भीमराव खताळ यांनी विविध राज्यातून आतापर्यंत एकूण अठ्ठेचाळीस मोबाईल फोनचे अंदाजे पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. तरी सदरचे हस्तगत केलेले मोबाईल फोन हे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांना पोलीस ठाणेस बोलवून त्यांचे मोबाईल फोन त्यांच्या ताब्यात दिले.